सर्वांना शिवशरणार्थ. आज आपण इष्टलिंग पूजेचे फल काय आहे याविषयी चिंतन करणार आहात. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावार्तितं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मेत येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. ब्रह्मांड नायक शिवप्रभूला वंदन करून मन्मथादी संत तथा बसवादी शरण त्रिकालवंदनीय गुरुमाऊलीच्या चरणी साष्टांग प्रणिपात समर्पित करून आज आपण इष्टलिंग पूजनाचे फल काय आहे. बरेच तरुण विचारतात की बाबा तुम्ही इष्टलिंगाची पूजा करता, का करता, कशामुळं करता, त्याचं फल काय आहे ते सांगण्याचा मी थोडासा प्रयत्न करणार आहे. वीरशैव धर्मामध्ये तर महत्त्वाचं काय असेल तर लिंगपूजा हा फार महत्त्वाची आहे. मग कोणी करावी पूजा? कोणी करता येते, कोणालाही करता येते, कुठेही करता येते. परंतु महत्त्वाचा मुद्दा आहे ते करण्या अगोदर गुरुकडून दीक्षा घ्यावी लागते. जे काही आपले शिवाचार्य आहेत त्यांच्याकडून आपल्याला अनुग्रह घेतल्यानंतर तो आपल्याला अधिकार प्राप्त होत असतो. मग केव्हा घ्यावी दीक्षा? तर महत्त्वाचा जो उत्तम काळ आहे तो वयाच्या 8व्या वर्षापर्यंत जो काळ आहे तो उत्तम काळ आहे. मध्यम काळ 8 ते 16 वर्षापर्यंत आणि त्याच्यानंतर जो जो काळ आहे तो अधम काळ म्हटला जात असतो. म्हणून उत्तम जर काळ कोणता असेल तर वयाच्या 8 वर्षे. त्या अवस्थेमध्ये माणसाचं शरीरही चांगलं असतं, मनही चांगलं असतं आणि शरीराने आणि विचाराने माणूस अतिशय पवित्र असतो. म्हणून तो जो काळ आहे तो अतिशय पवित्र आहे. म्हणून गुरुकडून दीक्षा घेतल्यानंतर त्याला अधिकार प्राप्त होतो आणि गुरु सांगतात बाबा की ही माझी जी मूर्त आहे ही माझीच मूर्त म्हणून तू पूजा कर. कारण वीरशैव धर्मामध्ये सर्वात जास्त महत्त्व गुरुला आहे. गुरु आणि लिंग फार महत्त्वाचे आहेत. म्हणून लिंगपूजा करण्याचा अधिकार गुरुकडून प्राप्त झाल्यानंतर रोज साधकांनी पूजा करावी लागते. मग केव्हा करावी पूजा? सकाळा उठल्यानंतर स्नानविधी प्राप्त झाल्यानंतर त्या साधकांनी एकांत स्थळामध्ये बसावं. बरवा त्रिकाळ साधून एकांत स्थळी करी पूजन. पूजा केव्हा करावी? अतिशय ज्या ठिकाणी एकांत स्थळ आहे त्या ठिकाणी पूजा करावी. मग पूजेला बसल्यानंतर आपापल्या परीनं पूजा करता येते. मन्मथस्वामी म्हणतात की अष्टोपचार करा, पंचोपचार पद्धतीने पूजा करा. पूजेला बसल्यानंतर संपूर्ण अंगाला भस्म लावा, कपाळाला लावा, डोक्यावर लावा, कानाला लावा. म्हणजे सांगायचं तात्पर्य एकूण 16 ठिकाणी भस्म लावा. लावल्यानंतर मात्र जो आपल्या गळ्यातलं इष्टलिंग काढा, त्याला पाणी घाला, त्याला स्वच्छ धुवा. धुतल्यानंतर मात्र त्याला पुन्हा एकदाशी पाणी टाका, त्याला पुन्हा एकदा आपल्या वस्त्रानं त्याला पुसा, त्याला विभूती लावा. अगोदर विभूती इष्टलिंगाला लावा, उरलेली विभूती संपूर्ण मस्तकाला लावा. पूजा करताना देखील फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे गप बसून पूजा करू नका. ओम नमः शिवाय तरी म्हणा. त्या इष्टलिंगाला पाहिल्यानंतर ओम शिवाय नमा म्हणा, ओम शिवाय नमा मंत्र म्हणत म्हणत पूजा करा. काही जरी येत नसेल मंत्र तर कमीत कमी शिवाय नमा म्हणा. विभूती संपूर्ण अंगाला लावली विभूती, इष्टलिंगाला मन एकाग्र करा. महत्त्वाची गोष्ट मन, कारण पूजा ही कशासाठी करायची असते? केवळ मनाची एकाग्रता प्राप्त होण्याकरता. पूजा झाली तर विभूती लावली, त्याला भस्म लावा. भस्म लावल्यानंतर त्याला बेल व्हा. बेल का व्हायचं? त्रिदल त्रिगुणाकार त्रिजन्म पाप संहारम एकम बिल्वम शिवार्पणम. एक बेल जरी इष्टलिंगाला वाहिलं तर 3 जन्मातील पापाचा नाश होतो, एवढं प्रभावी असणारं बेल आहे. ते वाहिल्यानंतर बेल त्याला अक्षदा व्हा, त्याला बेल व्हा, त्याला फूल व्हा, त्याला नैवेद्य समर्पण करा. बरेच नवयुवक म्हणतात बाबा का ह्याला अभिषेक का करायचा? तर अभिषेक केल्यानंतर आत्म्याची शुद्धी होते, एवढं सामर्थ्य त्या अभिषेकामध्ये असतं. त्याला गंध व्हा. गंध व्हायल्यानं काय होतं? तर गंध व्हायल्यानं त्याला पुण्याची प्राप्त होते. कारण प्रत्येक जीवात्म्याला आनंद, समाधान, पुण्य याची गरज असते आणि ती संपूर्ण गरज भागवण्याचं काम इष्टलिंग करत असतं. म्हणून त्याला धूप व्हा. धूप अर्पण केल्यानं काय होतं? धूप अर्पण केल्यानंतर माणसाला धनाची प्राप्ती होत असते. तांबूल अर्पण केल्यानं काय होतं? तर त्याला उत्तम प्रकारचे भोग प्राप्त होतात. नैवेद्य अर्पण केल्यानं माणूस दीर्घायुष्य बनत असतो. म्हणून त्या इष्टलिंगाला समर्पित करा. त्याचा जो बेल आहे तो मस्तकावर ठेवा आणि तो बेल नंतर खा.
कारण समर्पित केलेला भाग जर आपण बेल जर खायला तर त्या साधकाला कोणत्याच प्रकारचं हात दुखणे, पाय दुखणे हे विकार येत नाहीत. हे विज्ञानिष्ठ धर्म आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लिंग हा सर्वश्रेष्ठ आहे. जसा प्राण वीरशैवांचा प्राण लिंगामध्ये आहे. विशेष महत्त्वाचं म्हणजे एकदा गुरुकडून लिंग दीक्षा घेतल्यानंतर मात्र पुन्हा त्या लिंगाला विसरता येत नाही. कारण लिंग हाची जयाचा प्राण, तो हरवताची सोडी प्राण, आयसे वीरशैव लक्षण जाण देवी साचपे. ज्याचा प्राण लिंगामध्ये आहे मग त्याची पूजा करा. रोज पूजा करताना मन एकाग्र करा. तसं मेडिटेशन म्हणतो. मेडिटेशन करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला विचारा, मेडिटेशन केल्याचा फायदा काय आहे? तर जीवनामध्ये अतिशय आनंद हा मेडिटेशन होत असतो. आणि त्या इष्टलिंगाकडं सारखं अर्धे डोळे लावून सतत जर पाहिलं, ह्या डोळ्याचे संपूर्ण विकार नष्ट होतात. एवढं सामर्थ्य त्या लिंगाकडं पाहिल्यानंतर होत असतं. दुसरी गोष्ट, लिंगाला संपूर्ण बेल व्हायला, फूल व्हायला नैवेद्य अर्पण केल्याने माणूस दीर्घायुष्य होत असतो. त्याच्यावर तीर्थ प्या. इष्टलिंगाला तीर्थ जे आपण गुरुवे नमः, लिंगाय नमः, जंगमाय नमः म्हणतो, हे तीर्थ पेल्यानंतर संपूर्ण अंगाला राहिलं पाणी असं लावा, जेणेकरून काय होतं, माणसाचं शरीर वज्रदेही बनतं. दुसरी गोष्ट, लिंगपूजा केल्यानंतर माणसाला मनाची शांतता मिळते. लिंगपूजन काय होतं, माणसाचे जे काय तीन मल आहेत हे तीन मल नाहीसे होतात. अनोमल, मायुमल, कार्मिक मल ह्या तीन मलाची निवृत्ती हे लिंगामुळे होत असते. आत्मशुद्धी होत असते, पुण्याची प्राप्ती होत असते, आनंदाची प्राप्ती होत असते. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो लिंगपूजा करतो त्या साधकाला कोणत्याही प्रकारची भूतबाधा होत नाही. म्हणून त्या साधकाने लिंगाची पूजा करा. इष्टलिंग इष्टलिंग म्हणजे काय, हे मुक्तीचं साधन आहे. म्हणून त्या साधकाने आपापल्या परीने लिंगपूजा करावी. लिंगपूजा केल्यानंतर बाह्य देवाची पण गरज लागत नाही. एवढं सामर्थ्य त्या इष्टलिंगामध्ये आहे. कारण इष्टलिंग म्हणजे हे मुक्तीचं साधन आहे. म्हणून प्रत्येक साधकाने, प्रत्येक तरुणांनी लिंगपूजा करावी. कारण केवळ आणि केवळ सुख, समाधान, आनंद, पुण्य, धनसंपदा देण्याचं सामर्थ्य केवळ इष्टलिंग पूजेमध्ये आहे. म्हणून प्रत्येक साधकाने लिंगाची पूजा करावी. एवढंच सांगून माझे प्रवचन या ठिकाणी संपवतो. संत शिरोमणी मनोस्वामी महाराज की जय.